शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे, हे दोन जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री नामदेव पवार सर शिक्षक आहेत, जटवाडा गाव आहे सरांचं संभाजीनगरजवळ. सरांनी पहिली थाई सफेद जांभळ लावलेले आहे, त्याचबरोबर कोकण भाडोली दोन वर्षाची रोपाची लागवड केलेली होती. आता सरांनी ह्या वर्षी केशर आंबा जो आपल्याला पाच किलोच्या बॅगमध्ये आहे, जो आपण सदन पद्धतीनं बारा बाय आठ, त्याचबरोबर चौदा बाय आठ, बारा बाय सहा ह्या अंतरांची लागवड करतो आहे. त्यासाठी ही सरांनी रोपं घेतलेली आहेत, पाच किलोच्या बॅगमधले आहेत. येणाऱ्या एकच वर्षात त्याला उत्पादन चालू होतं आहे. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल आणि खात्रीशीर रोप. तर आता हा केशर आंबा जो आहे हा पाच किलोच्या बॅगमध्ये आहे. रोप आपल्याला लावले की जमिनीत लागले की झपाट्यानं वाढतं आणि पाच किलोच्या बॅगमध्ये मुळाची वाढ तेवढी डेव्हलप झालेली असते. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता नामदेव पवार सर जे शिक्षक आहेत, सरांनी ॲग्रो टुरिझम जे सरांना आता रिटायरनंतर जे चालू करायचं आहे जटवाड्यामध्ये, एकाच स्थळावरती वीस एकर क्षेत्र आहे सरांचं. आणि सरांनी गेल्या वर्षी जांभळ मोठ्या प्रमाणात लावले, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ लावले, नारळ लावलेला आहे बुटकी लोटनमधला मलेशियन डॉर्फ. यावर्षी केशर आंबा सातशे रोपं, त्याचबरोबर नारळ इतर फळझाडे पण घेतलेले आहेत. बघू शकतो आपण लोडिंग. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल आणि योग्य सल्ला व मार्गदर्शन.
किती? एकतीस.
तर आता अशा प्रकारचे हे जे रोपाचं लोडिंग चालले हे श्री नामदेव पवार सर जटवाड्याचं आपण बघतोय. केशर आंबा ज्यावेळी आपण कोकणातला लावतोय, याचं वैशिष्ट्य म्हणजे हा आंबा लवकर येतोय.
एकतीस ना?
इतर बाजारात आंबा येण्याआधी कोकणातला केशर आंबा लवकर येतोय. आता हे रोप लावताना आपल्याला जो खड्डा आहे ट्रॅक्टरनं सरी पाडायची आहे, सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे दुसऱ्या व सातव्या सातव्या दिवशी. आता खड्डा ज्यावेळी घेतोय तो खड्डा कमीत कमी एक बाय एक फुटाचा पाहिजे सरीमध्ये, आणि त्यामध्ये आपण शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस तीनची आळवणी द्यायची आहे.
अजून चारशे पण राहिलाय. चारशे मग परत सत्तर हे घेऊया.
त्यानंतर एक महिन्यानं त्याला आपण डी ए पी रिंग पद्धतीने द्यायचं आहे, एक फुटाचं गोल अंतर, त्याचबरोबर मातीची भर लावायची आहे.
जांभूळ आहे साठ. दे दे और चार सौ है.
अशा प्रकारे नियोजन केल्यानंतर रोप दिल्यापासून आपल्याला
हाँ दे दे निकाल के पाँच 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 पाँच.
एक महिन्यानं ज्यावेळी आपण खत दिल्यानंतर छाटणी घेतोय, छाटणी घेतल्यानंतर तीन पानं काढायची आहेत.
क्या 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 जरा काढून घ्या दोघा दोघांनी पटापट.
छाटणी घेताना कमीत कमी शेंड्याला एक आपल्या बोटाचं पेळ ठेवून शेंडा कट मारायचा आहे, त्यामुळे झाड फुटवा घ्यायला चालू होतं आणि आपल्याला रोपाची वाढ एकसारखी चालू होते. आता ह्या वर्षी आपण जो नॅचरलमध्ये आंबा येणार तो धरायचा आहे. पुढच्या वर्षी आपण कल्टारे संजीवक असते, ते संजीवक आपण एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टला <clears throat> झाडाला एक फुटावरती रिंगाण करून एक मिली याप्रमाणे झाडाच्या बाजूला एक फुटावरती चर मारून वतायचं आहे. त्यानंतर खोडावरती चारी बाजूनं एक फुटापर्यंत भिजवायचं आहे आणि त्यानंतर ह्याच कल्टाची फवारणी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण जर नियोजन केलं तर आपला आंबा लवकर बाजारात येतो. आणि त्याचबरोबर पाऊस काळ संपला की झाडाचं पाणी बंद करायचं आहे. जोपर्यंत त्याला मोहर येत नाही तोपर्यंत पाणी द्यायचं नाही. असं केल्यानंतर आपला कोकणातला आंबा हा बाजारामध्ये लवकर येतो आणि आपल्याला दर चांगला मिळतो.
ए कामता कामता लेके आ, पाटी लेके आ.
त्यानंतर आपण ह्याच गाडीमध्ये बुटकी लोटन नारळ लोडिंग व्हिडिओ बघणार आहे.
हो काम करा. हो, ते भरून द्या की तिकडे तिकडे जावा.
थाई सफेद जांभळ पण लोडिंग होणार.
एवढी कशाला थांबलायचा? इकडे वाटतो इकडे कमी पडायला आंबा.
अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही लोडिंगनंतर घरपोच, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं.
तुम्ही भरून द्या, त्या कामताला भरून द्या.
एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. मलकापूरमध्ये लांजामध्ये बत्तीस एकर आहे, अडीचशे कामगार आहेत, चाळीस कोटीची उलाढाल आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल मिळतं. तर अशा प्रकारचा हा जो केशर आंबा आहे हा आपण पाच किलोच्या बॅगमधला एकशे साठ रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच देतो आहे.
एक जणाला तिथं घ्या की, त्या कामताला घ्या की तिथं. तुम्ही भरून आणि उचलून द्या हो. द्या.
रो रोप जे आहे हे एकदम फ्रेश रोप आहेत, सिलेक्शन करून भरलं जातं. खराब रोप आहे ते बाजूला काढलं जातं. अशा प्रकारची ही नर्सरी जी आज चव्वेचाळीस वर्ष नर्सरीला पूर्ण झालीत, तर ही रोपं बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना घरपोच मिळणार आहेत. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात, जे आपल्याला शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. आता रोपं आल्यानंतर पिशवीला धरून उतरायचे आहेत, कारण आज तुफान पाऊस आहे. बघू शकतो आपण लोडिंगमध्ये दिसतंय आपल्याला अशा प्रकारचं जे तुफान पाऊस आहे. तर चारचा पट्टा लावायचा आहे. रोपं ज्यावेळी आपण नर्सरीमध्ये बघतो चारचा पट्टा, अशा प्रकारे पट्टे लावून रोपं ठेवायचे आहेत आणि एक चार पाच दिवसांनी लागवड करायची आहे. आणि जसं आपल्याला आता फवारणी असेल, अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक, बुरशीनाशक एकोणीस एकोणीस दहा मिली दहा ग्रॅम आणि वीस ग्रॅम एकोणीस एकोणीस घेऊन पंधरा लिटर पाण्यामध्ये अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन आणि येणारा आंबा जो आहे हा कोकणातला आतला गर हा भगवी येतो, केसरी येतो. त्यामुळे आपल्याला खात्रीशीर प्युअर कोकणातील केशर आंबा मिळतो आणि इतर आंब्यापेक्षा चवीला क्वालिटी, कारण महाराष्ट्रात माझी साठ हजार एकर लागवड आहे. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ जे आहेत हे आपल्याला सर्व पाहता येतात. चॅनलवरती माझ्या साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ बनवले गेलेले आहेत जे शेतकरी बंधूंना समजतील. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, नियोजन देणार नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं. बघू शकतो आपण अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच येतील आणि अनुदानाला बिल मिळेल. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं, शेअर करणं, दे दिलेल्या नंबरवरती संपर्क करणं.
गरजेचं आहे. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ आपल्याला असे पाहता येतील आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन पण मिळेल. आपल्याकडे पाच वर्षापर्यंतची झाडं मिळणार आहे. त्यामध्ये प्रत्येक वयानुसार प्रत्येक झाडाची बॅग असणार आणि आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळणार. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.